नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा अर्जुन या सायली आणि प्रतिमाला त्यांचे जे काही मोदक बनवलेले असतात ते दाखवण्यासाठी अलाउन्स करतो. आता सायली आणि प्रतिमा दोघी अगदी बरोबरच ते प्रतिमाने आणि सायलीने जे मोदक बनवलेले असतात ते सर्वांसमोर ओपन करतात. त्यामध्ये पूर्णाई त्या दोघींच्या मोदकाकडे बघत राहते. इकडे चैतन्य बोलतो की हे तर दोघींनी पण अगदी सेम मोदक बनवले आहेत. सायली चैतन्याला बोलते की अहो चैतन्य भाऊजी, प्रतिमा आत्यांनी जे काही मोदक बनवले आहे ते मी बघितले पण नाही आणि मी जे मोदक बनवले आहे ते त्यांनी बघितले पण नाही. मग आमच्या दोघींचे मोदक कसे एकदम सेम आले हेच मला कळेना, असा प्रश्न आता सायली सर्वांसमोर मांडते. तेवढ्यामध्ये आता पूर्णाई बोलते की ह्या मोदकावरून तर असं बघायला मिळतं की अगदी मुलीने आपल्या आईच्या पायावर पाय देऊन हे मोदक बनवले आहेत, इथे असेच साध्य होतंय, असे पण पूर्णाई सर्वांसमोर बोलते. अर्जुन खूप खुश होऊन या सायलीकडे बघतो. दोघींचे मोदक बघून पूर्णाजी बोलते की आता ह्या दोघींच्या मोदकावरून तर मला असा निर्णय द्यावासा वाटतो की ह्या दोघीच ह्या स्पर्धकामधील विजेते आहेत, असेही पूर्णाई आता हा विजय घोषित करते. तेवढ्यामध्ये आता सर्वजण मोठमोठ्याने टाळ्या वाजवू लागतात. सर्वजण खूपच खुश अस झालेले असतात. इकडे तन्वीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. नागराज खूप रागाने तन्वीकडे बघत राहतो. तर आता चैतन्य लगेच मोठमोठ्याने बोलतो की चला आता ह्या स्पर्धकांचे विजेते आहेत प्रतिमा आत्या आणि सायली वहिनी. आता सर्वजण या दोघींचं खूप कौतुक करू लागतात. तेवढ्यामध्ये पूर्णाई बोलते की जसं असं म्हणतात की हात बदलला तर कळ्या बदलतात, मग ह्या मोदकावरून तर मला असं दिसतं की आता जे काही हे प्रतिमाने आणि सायलीने मोदक बनवले आहेत त्यावरून तर आता दोघींच्याही कळ्या अगदी सारख्याच आलेल्या आहेत. हे असं कसं झालं बरं, असे पण आता पूर्णाई सर्वांसमोर बोलते. म्हणजे सायली पूर्णाईला बोलते की पूर्ण आजी, अजूनही मला माहीत नाही की प्रतिमा आत्या कसे मोदक बनवतात. मी माझ्या मनानेच केले जसे मला येतात तसे. मग मला नेमकं माहीत नाही की प्रतिमा आत्याचे आणि माझे मोदक सारखेच कसे आले. तेवढ्यामध्ये आता ही अस्मिता लगेच बोलते की मोदक तर तन्वीने या प्रतिमा आत्यांसारखेच बनवायला हवे होते, इथे तन्वी चुकली, असे पण अस्मिता लगेच बोलते. त्यामध्ये अस्मिता बोलते की परंतु तन्वीने जो काही मोदक बनवलेला आहे ना तो अगदी व्हाईट बॉलसारखाच दिसतो आणि पूर्णपणे शिवण उसवलेलाच बॉल दिसतो, असे अस्मिताही बोलते. तेवढ्यामध्ये आता अस्मिताच्या बोलण्याचं अर्जुन, चैतन्य आणि अश्विन यांना खूप हसू येतं. मी लगेच या अस्मिताला बोलते की तू काय वर नाक करून एवढं बोलते, अगं तुझ्यामध्ये आणि कल्पना मामीमध्ये किती साम्य आहे. पण मामी तर खूप सुगरण आहे आणि तुला तर काही अ म्हणता ब येतं का, असे पण आता ही तन्वी या अस्मिताला बोलते. आता रविराज तन्वीकडे खूप रागाने बघतात. अगं तू तर कुठे कल्पना मामी आणि तुझ्यामध्ये किती साम्य आहे, मग असं कशाला बोलावं, असे ही तन्वी या अस्मिताला बोलते. त्यावर आता इकडे अस्मिता बोलते की मी तुला तरी कुठे काय बोलले, मला तुला एवढंच म्हणायचं होतं की जे प्रतिमा आत्याला मोदक बनवले आहेत ना तसे तुला थोडंफार पण येत नाही आहे आणि तू उलशीकसुद्धा त्या प्रतिमा आत्यासारखी नाहीच आहे, असे पण आता ही अस्मिता सर्वांसमोर या तन्वीला बोलते. तन्वी या अस्मिताला बोलते की तू फक्त मोदकावरून मी ही प्रतिमा आत्याची मुलगी नाही आहे हे आता सर्वांसमोर सांगू शकत नाही आहे. तेवढ्यामध्ये अस्मिता बोलते की एवढं काय टोकाचं बोट गाठतंय, अगं मी तुला फक्त मोदकाचंच बोलले आणि तू जे नाही ते टोकाचं बोलते. तेवढ्यामध्ये प्रताप बोलतात की पुरेपुरे झाला तुमचा वाद आता.
रविराज बोलतात की जाऊ द्या, मला अजून एक म्हणायचं आहे की तन्वी तुझे हे आवडीने बनवले आहेत ना ते मी आवडीने खाईल, जाऊ दे, नको टेन्शन घेऊ एवढं, असे पण रविराज या तन्वीला बोलतात. असं बघायला मिळतं की आता इकडे अश्विन बोलतो की झाले का तुमचे वाद? अहो आम्हाला आता हे मोदक खावे लागतील, खूप वेळचे केले आहेत ना गरमागरम, नाहीतर ते गार होऊन जातील आणि किती वेळ आता त्यांचा सुवास असा दरवळून द्यायचा, खाऊ द्या आम्हाला पटकन, असे पण आता अश्विन सर्वांसमोर बोलतो. त्यावर आता ही सायली अश्विनकडे बघते. पुढे असं बघायला मिळतं की विमल बोलते की नाही अश्विन भाऊजी, आपल्याला हा काचा नैवेद्य अगोदर गणपती बाप्पांना दाखवायचा आणि मगच नैवेद्य खायचे, असे पण ही विमल बोलते. त्यानंतर आता इकडे रविराज आणि पूर्णाई हे बसलेले असतात. तर रविराज पूर्णाईला बोलतात की खरोखर तुमच्या नातसुनेने आणि तुमच्या सुनेने घरी पाहुणे आल्यानंतर त्यांना जेवण करून अजिबात जाऊनच द्यायचे नाही, असा हा वारसा चांगला चालवलेला आहे, असे पण रविराज या पूर्णाईला बोलतात. आता पूर्णाई सायलीकडे आणि कल्पनाकडे खूप खुश होऊन बघू लागते. अर्जुन बोलतो की कोण पाहुणे आले आहेत आपल्या घरी? आपल्या घरी तर अस्मिता सोडून कोणतेही पाहुणे आलेले नाही. तेवढ्यामध्ये आता अस्मिता बोलते की काय रे अर्जुन, तुला काही माझ्या वाटेला गेल्याशिवाय जमत नाही का? तुला फटका देऊ का एक चांगला, असे पण अस्मिता ह्या अर्जुनला बोलते. आता पूर्णाई खूप हसून या अस्मिताकडे बघत राहते. त्यानंतर आता अर्जुन हळूच या सायलीला बोलतो की सायली, तुम्ही जे मोदक बनवले आहेत ना ते मला खूप आवडतात, खूप खावेसे वाटतात, दोन चार खाल्ले तरी माझं मन भरतच नाही, अजून खावेसे वाटतात, असे पण आता अर्जुन ह्या सायलीला हळूच सांगतो. तर आता इकडे सायली ह्या प्रतिमा आत्याला बोलते की आत्या तुम्ही रूममध्ये जाऊन थोडा वेळ आराम करा, दमले असतील, सकाळपासून खूप काही कामे केली आहेत. त्यानंतर आता इकडे नागराज घरी जायला निघतो. तर आता पूर्णाई बोलते की अरे नागराज, मला सुमनची आठवण आली होती, कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये सुमन ही असते, त्यामुळे मला सुमनची आठवण आली असल्याचे पण पूर्णाई ही नागराजला बोलते. त्यानंतर आता सर्वजण उठून आपापल्या रूममध्ये जातात. तिकडे नागराज हळूच या तन्वीला बोलतो की तन्वी, तुझं अभिनंदन करायला काही हरकत नाही, कारण पुढच्या वेळी चांगली रेसिपी बनव, थोडंसं जी दरवेळेस माती खाते ना त्यामध्ये अजून थोडासा चिखल मिक्स कर, मग चांगली रेसिपी होईल, असे पण आता नागराज या तन्वीला बोलतो. पुढं असं बघायला मिळतं की आता इकडे अस्मिता ही या तन्वीच्या रूममध्ये येते आणि त्याच वेळेस आता इकडे तन्वी ह्या अस्मिताला बोलते की काय गं, काय गरज होती तुला सर्वांसमोर माझी चव घालायची, असे पण आता ही तन्वी या अस्मिताला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही तन्वी अस्मिताला बोलते की नेमकं त्या सायलीने काय जादू केली कुणास ठाऊक, प्रत्येक वेळेस स्पर्धेमध्ये तीच नेहमी जिंकते. तर अस्मिता बोलते की अगं हो ना, प्रत्येक वेळेस तीच कशी जिंकते तेच मला काही कळत नाही, असे पण अस्मिता या तन्वीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता अर्जुन हा तन्वीच्या रूममध्ये येतो. तर आता अर्जुन या तन्वीला हाय तन्वी असं बोलतो. इकडे तन्वी बोलते की हो अर्जुन, मी तुझी माफी मागण्यासाठी तुझ्या रूममध्ये येणारच होते, बरं झालं तू आलास. नंतर अर्जुन बोलतो की कशाबद्दल ग स्वारी? त्यावर आता इकडे तन्वी बोलते की अरे सकाळी मला आज पूजेसाठी उठायला उशीर झाला ना, त्यामुळे थोडासा मध्ये स्पॉईलच झाला, त्याच्याबद्दल मला तुला माफी मागायला यायचं होतं, असे पण आता ही तन्वी अर्जुनला बोलते. तर आता हा अर्जुन बोलतो की आज तन्वी मी खास तुला भेटायलाच आलो आहे. त्यानंतर आता ही तन्वी बोलते की अर्जुन अरे बघ ना, घरातली सर्वजण माझा किती रागराग करतात आणि मला कुणी बरंच बघत नाही रे, असे पण तन्वी या अर्जुनला सांगते.
पुढे असं बघायला मिळतं की सायली इकडे प्रतिमाच्या रूममध्ये येते आणि बोलते की प्रतिमा आत्या, आजचा दिवस किती छान गेला ना, तुम्हाला गेला का हो छान हा दिवस, असे पण प्रतिमा आत्याला ही सायली विचारते. त्यावर प्रतिमा आत्या हो असं बोलते. त्यानंतर इकडे सायली विचारते की मला एक म्हणायचं आत्या, तुम्ही जे मोदक बनवले होते आणि मी जे मोदक बनवले होते ते अगदी आपल्या दोघींचे अगदी सेम आले तो, हे मला नेमकं काही कळेनाच, असे पण सायली या प्रतिमा आत्याला बोलते. आता सायली या प्रतिमा आत्याला बोलते की खरोखर प्रतिमा आत्या, मी स्वतः जिंकले याचा मला आनंद नाही आहे, आपण दोघी एकमेकींबरोबर जे काही जिंकलो आहे ना त्याचा मला खूप आनंद झाला आहे, असे पण सायली खूप खुश होऊन या प्रतिमा आत्याला सांगते. नंतर आता सायली या प्रतिमाला बोलते की आत्या, खरोखर ती तन्वी जे वागते ना ते मला नाही पटलं अजिबात. तुमच्या हातातून ते जे काही पूजेचं तबक होतं ना ते तिने हिसकवायला नको होतं, ते जर चुकून तुमच्या पायावर पडलं असतं तर काय झालं असतं. त्या तन्वीला कसं काही समजत नाही की आपण चांगलं वागावं, असे पण आता ही सायली या आत्यांना सांगते. सायली या प्रतिमा आत्याला बोलते की मी तन्वीच्या मदतीने तुमची हात जोडून माफी मागते, कारण तिने असं वागायला नको होतं आणि काही जरी झालं तरी ती तुमची मुलगी आहे, त्यामुळे राग मानू नका, असे पण तन्वीचे माफी आता ही सायली या प्रतिमा आत्यांसमोर मागते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही प्रतिमा आत्या ही सायलीला खुणावून सांगते की ती तन्वी माझी मुलगी नाहीच आहे. त्यानंतर आता सायली बोलते की काय बोलता आत्या तुम्ही, तन्वी तुमची मुलगी नाही आहे. तर आता इकडे साय ही प्रतिमा बोलते की नाही, माझी ती तन्वी मुलगी नाहीच आहे. इकडे असं बघायला मिळतं की या तन्वीला बोलतो की तन्वी अर्जुनला सांगते की जरी पण आईची चूक असली तरी पण सर्वजण मला दोष देत आहे, असे पण आता ही तन्वी या अर्जुनला सांगते. त्यावर अर्जुन बोलतो की अगं काही जरी झालं तरी ती तुझी आई आहे, असं नाही बोलू आईला, असे पण आता अर्जुन या तन्वीला सांगतो. आई माझी समजून मला कधीच घेत नाही रे, आणि त्यामध्ये तुझी ती बायको ती नेहमी त्या माझ्या आईचीच बाजू धरते, त्यामुळे मला सांग अर्जुन मी तरी कसं वागू रे, असे पण आता ही तन्वी या अर्जुनला सांगते. विचार करू लागतो की स्वतःच्या आईबद्दल असं कुणी बोलतं का, मग तन्वी ही स्वतःच्या आईबद्दल अशी का बोलतेस, मी तर माझ्या आईबद्दल असं कधीच बोलू शकत नाही, असे पण आता अर्जुन या आपल्या मनाशी बोलतो. सायली ह्या प्रतिमाला बोलते की जाऊ दे आत्या, ती तन्वी जी आहे ना ती तुमच्या मायेच्या आज्ञामध्ये वाढलेली नाही आहे, त्यामुळे ती अशी तुमच्याशी वागते, असे पण आता ही सायली या प्रतिमा आत्याला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही प्रतिमा आत्या पुन्हा या सायलीला सांगते की नाही, ती तन्वी माझी मुलगी नाहीच आहे. आता सायली बोलते की काय आत्या, तुम्हाला अजूनही वाटतं का की तन्वी तुमची नाहीच आहे म्हणून, असे पण आता सायली या प्रतिमा आत्याला बोलते. तर आता प्रतिमा आत्या नाहीच असं बोलते. तर मित्रांनो, आता ह्या प्रतिमा आत्याने सायलीसमोर तन्वी ही माझी मुलगी नसल्याचा खूप मोठा बॉम्ब फोडलेला आहे. आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.